हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अध्याय 5वा, श्लोक 26वा. काम क्रोध वियुक्तानां यतीनां यतचेतसाम अभितो ब्रह्मनिर्वाणं वर्तते विदितात्मनाम. जे संयमी साधू काम आणि क्रोधापासून मुक्त झाले आहेत आणि आत्मज्ञानाने युक्त आहेत, त्यांच्यासाठी ब्रह्मनिर्वाण सर्व बाजूंनी जवळच असते. स्पर्शान् कृत्वा बहिर्बाह्यांश्च दैत्वान्तरे भ्रुवोः प्राणापानौ समौ कृत्वा नासाभ्यन्तरचारिणौ यतेन्द्रिय मनोबुद्धिर्मुनिर्मोक्षपरायणः विगतेच्छाभयक्रोधो यः सदा मुक्त एव सः. जे साधक बाह्य विषयांपासून दूर राहतात, दोन्ही भुवयांच्या मध्ये आज्ञा चक्रावर ध्यान स्थिर करतात, श्वास प्रश्वास समारूप ठेवतात, मन बुद्धी व इंद्रिये संयमित करतात आणि इच्छा, भीती व राग यांना सोडतात, असे मुनी नेहमी मुक्त असतात. भोक्तारं यज्ञतपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मा शांतिमृच्छति. जो माझे यथार्थ ज्ञान प्राप्त करतो की मी यज्ञ आणि तपाचा भोक्ता आहे, सर्व लोकांचा परमेश्वर आहे आणि सर्व जीवांचा हितैषी मित्र आहे, तो मनुष्य परम शांती प्राप्त करतो. मंडळी, पाचव्या अध्यायात श्रीकृष्ण कर्मसन्यास म्हणजेच सर्व कर्मांचा त्याग आणि कर्मयोग म्हणजेच सतत कर्म करत राहणे यातील श्रेष्ठ मार्ग स्पष्ट करतात. ते सांगतात की कर्म संन्यास कठीण आहे, पण कर्मयोग सहज व श्रेष्ठ आहे. ज्ञानी पुरुष सर्वत्व परमात्मा पाहतात आणि समत्व बुद्धीने कर्म करतात. जो फळाची आसक्ती सोडतो तो पापात अडकत नाही. काम, क्रोध, द्वेष इत्यादींवर विजय मिळवून साधक ब्रह्म साक्षात्कार करतो. ब्रह्मस्वरूप स्थित पुरुष अंतःकरणातील आनंदात रमतो. श्रीकृष्ण स्वतःला सर्व यज्ञांचा भोक्ता, सर्वांचा स्वामी आणि सर्वांचा हितैषी सांगतात. हे समजल्यावर मनुष्य परम शांती प्राप्त करतो. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.